नमस्कार, MH12 news मध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन आपल्या भेटीस येतो आहे. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे अध्यक्ष निलेशजी खरात. सर्व महाराष्ट्रातल्या वीज कंत्राटी कामगारांनी एक संयुक्त कृती समिती केलेली आहे आणि सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी ते दबाव टाकत आहेत. आपल्याला तेच जाणून घ्यायचं आहे, संयुक्त कृती समिती काय आहे, किती संघटना सामील झालेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. नमस्कार निलेशजी.
नमस्कार.
संयुक्त कृती समितीमध्ये किती संघटना सामील झालेल्या आहेत आणि तुमच्या सरकारकडे मागण्या काय आहेत?
नक्कीच प्रथम MH12 news चॅनलचं मी आभार मानतो की हा विषय आपण वर्षानुवर्ष लावताय. जेव्हा हा आमचा विजय होईल याच्यामध्ये MH12 न्यूजचा मोठा वाटा असेल हे मी आजच तुम्हाला अभिमानाने सांगतोय. या राज्यामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीन कंपन्या असून तीन कंपन्यांमध्ये विविध विचारधारेच्या अनेक संघटना कार्यरत आहेत होत्या. या सर्व संघटना विखुरलेल्या होत्या. त्या सर्व संघटनांना आम्ही सर्व 27 संघटनांनी एकत्र येऊन एक मीटिंग घेऊन एका विचाराने एक दिलाने जे तुम्हाला हवंय ते पण आम्हाला हवंय, परंतु तुम्ही वेगळं भांडताय आम्ही वेगळं भांडताय. यासाठी 3 जानेवारी 2024 रोजी आम्ही 3 फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही नागपूरला कोराडी मंदिर येथे त्या ठिकाणी बैठक झाली. राज्यातील सर्व संघटना त्या ठिकाणी एकत्र आल्या आणि जे कॉमन मुद्दे आहेत ते 17 कॉमन मुद्दे घेऊन आपण एक दिलाने एक विचाराने आपला शत्रू असं म्हणता येणार नाही, परंतु काही झारीतले शुक्राचार्य असतात की हे जे काही कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण होतंय सर्वांचं समान होतंय. राज्यामध्ये सर्व तिन्ही कंपनीतील कंत्राटी कामगारांना हा त्रासदायक त्रास आहे. कंत्राटदार आहेत ते मनमानी पद्धतीने आपले अजेंडे राबवतात, आमचे प्रशासकीय अधिकारी त्याला साथ देतात, हे काही लपून राहिलेलं नाहीये. या राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही वारंवार भेटण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांना काही वेळ नाही आणि आम्हाला देखील थांबायला या ठिकाणी वेळ नाही. यामुळे या राज्यातील कंत्राटी कामगारांची लढाई 2024 मध्ये संपली पाहिजे. त्यांचे त्यांच्या कुटुंबियांचे जे काही योगदान आहे या वीज कंपन्यांसाठी याचं काय कुठेतरी चीज झालं पाहिजे. यासाठी राज्यातील 27 संघटना या एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि या आंदोलनाचे 4 टप्पे या ठिकाणी पूर्णतः आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडलेले आहेत.
पण आता ऐन लोकसभेच्या धामधुमीच्या सुरुवातीला तुम्ही आंदोलनाची हाक दिलेली आहे. सर्व संघटना एकत्र येऊन या महाराष्ट्र शासनाच्या समोर ठाकल्या आहेत. पण मग हे लोकसभेची आचारसंहिता चालू होण्यापूर्वी तुम्हाला तुमचे मुद्दे किंवा तुम्हाला तुमचे प्रश्न सुटतील असं वाटतं का?
नक्कीच, कारण आपण या जनतेचे आहोत. जनता या लोकप्रतिनिधींना निवडून देते. आमचा तो न्याय हक्क आहे. आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे. आमची कामं करण्याची जबाबदारीच मुळात लोकप्रतिनिधीवरती असते. मग आपल्या गल्लीतला नगरसेवक असो, आपले आमदार असो, आपले खासदार असो, या लोकांनी या संसदेमध्ये हे विषय नेले पाहिजेत. कंत्राटदार विरहित योजना म्हणजे आम्ही काय सांगतोय, आज शासन प्रशासन तुम्ही बघताय विकासजी, मोदीजींना विकास करायचा आहे, विकासासाठी निधी हवाय. आम्ही हाच निधी या NMRच्या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. एक यंत्रणा लक्षात घ्या, या ठिकाणी कंत्राटदारांच्या मार्फत हे 42,000 वीज कंत्राटी कामगार या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. एका कंत्राटी कामगाराला इन अँड ॲव्हरेज पगार जर का बघितला तर 20,000 रुपये आहे. 20,000वरती 9% केंद्र शासनाला GST, 9% राज्य शासनाला GST आणि या प्रशासकीय खर्चावर कुठे 5% कुठे 10% हा इतका नफा दिला जातो. मी 5% जरी नफा पकडला तर 18 अधिक 9 23%, एका कामगाराचे 23% या प्रकारे 42,000 कामगारांचे 234 कोटी रुपये वार्षिक जर का कंत्राटी कामगार या सरकारला उपलब्ध करून देत असतील तर मला वाटत नाही देवेंद्रजी फडणवीस साहेब हा योग्य निर्णय लवकरच घेतील आणि तो घ्यावा, यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. कारण तुला न मला घाल कुत्र्याला अशी अवस्था या ठिकाणी आज राज्यात चालू आहे. कंत्राटदार हे सायकलवरचे कंत्राटदार आज BMW गाड्यांमध्ये फिरतायत आणि आमचा कंत्राटी कामगार आहे तो तिथेच कष्ट करतोय, घाम गाळतोय आणि आज त्याच्या परिवाराला पोसणं त्याला मुश्किल झालेलं आहे. महागाई वाढत चाललेली आहे आणि मोदीजींचं स्वप्न जर का असेल न खाऊंगा न खाणे दूंगा, तर देवेंद्रजींना हा पर्याय स्वीकारल्याशिवाय अजिबात पर्याय नाही.
पण मग आता तुमचे आंदोलनाचे टप्पे काय आहेत आणि आता आंदोलन कुठल्या टप्प्यावर आहे?
नक्कीच आमचा पहिला टप्पा आहे. आम्ही या ठिकाणी एक पहिली गेट मीटिंग घेऊन सर्व कंत्राटी कामगारांना 9 तारखेला जागरूक केलेला आहे. 14 तारखेला राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. 16 तारखेला राज्याचे सर्व कामगार आयुक्त आहेत त्यांच्यापर्यंत निवेदन दिलेलं आहे. 21 तारखेला या ठिकाणी एक दिवसाचं कार्यालयीन कामकाजामध्ये आम्ही काम बंद केलंय. प्रचंड असा उत्साह, प्रचंड असा उल्हासाचं वातावरण झालेलं आहे आणि कामगारांमध्ये विश्वास जागा झालेला आहे. आता ही लढाई कुठल्या संघटनेची राहिलेली नाहीये. कोणी निर्णय घ्या नका घेऊ, कामगार या लढाईत उतरलेला आहे. तुमचे निर्णय केव्हा होतील तेव्हा होतील, परंतु आज कामगार रस्त्यावर उतरला याचा जास्त आनंद आहे. गुरुवार आणि शुक्रवार 28 आणि 29 तारखेला 2 दिवसाचं काम बंद जेव्हा आंदोलन होईल तेव्हा महाराष्ट्रातील जनतेला नक्कीच विजेच्या गैरसोयीपासून त्रास नक्कीच होईल. हा त्रास होणं हे आमची गैरसोय नाहीये, आम्हाला हा त्रास द्यायचा नाहीये, पण शासन प्रशासन हे झोपेचं सोंग घेतं. यांना जागा करण्यासाठी आम्ही मिटिंगा मागितलेल्या आहेत, आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, ऊर्जा मंत्री आहेत, कामगार मंत्री आहेत, यांना लक्ष द्यायला जर का वेळ नसेल तर आंदोलन अटळ आहे.
हे होते निलेशजी खरात. महाराष्ट्रातले सर्व वीज कंत्राटी कामगार संघटना एकत्र येऊन एक कृती समिती स्थापन झालेली आहे. संघर्ष मोठा आहे, त्यांच्या यातना मोठ्या आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय मोठे आहेत, याच्याकडे शासनाचं लक्ष वेधावं. जसं केंद्रात कृषी कायद्यांच्या विरोधात किंवा कृषी धोरणाच्या विरोधात शेतकरी आक्रमक पवित्र्यात आहेत, तसेच महाराष्ट्रातले वीज कंत्राटी कामगार, जी महाराष्ट्राची मूलभूत, महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांची मूलभूत गरज आहे ती भागवणारी जी यंत्रणा आहे त्याच्यात काम करणारे कंत्राटी कामगार हे तब्बल 50,000 संख्या किती आहे आपली एकूण सध्या महाराष्ट्रातली?
साधारणतः 48,000 कंत्राटी कामगार आहेत. आणि मी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024च्या वतीने राज्यातील प्रत्येक कंत्राटी कामगाराला अतिशय नम्रपणे हात जोडून विनंती करतो की आपली संघटना कोणती आहे हे विसरून जाण्याची ही वेळ आहे. माझ्या अस्तित्वाची ही लढाई आहे. कंत्राटदारांचं राज्य, कंत्राटदारांचं वर्चस्व, अधिकाऱ्यांचं संगनमत आपल्याला मोडायचं असेल तर 5 मार्च पासून आपल्याला या राज्यात आपल्याला बेमुदत आंदोलन करायचं आहे. ही लढाई आपल्याला आता माघार घ्यायची नाहीये. विकासजी, आम्ही एक स्पेशली सांगतो की सर्व संघटनांनी या ठिकाणी आमचं हे दिलेलं आहे, बंधपत्र दिलेलं आहे की आम्ही लढाईतून माघार घेणार नाही. ही पहिली वेळ आहे की या सर्व संघटना एकत्र आल्यात आणि खरोखर सांगतो याला नजर लागू नये म्हणून खरोखर लिंबू मिरची आमच्या या संयुक्त कृती समितीला बांधण्याची वेळ या सर्व आमच्या कामगारांनी एकदिलाने आणलेली आहे. आमची ताकद आमचा राज्यातील शेवटच्या तळागाळातला कंत्राटी कामगार आहे आणि तो जर का आमच्या पाठीशी उभा आहे तर आम्ही जीवाचं रान करू आणि या शासनाला हा निर्णय म्हणजे NMRचा निर्णय याच्यामध्ये त्याला पगारवाढ होतीये, दर वर्षांनी पगारवाढ होऊन 5 वर्षामध्ये साहेब त्याला समान काम समान वेतन मिळतंय, त्याला वयाच्या 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार मिळतोय आणि हेच तर या कंत्राटी कामगाराला हवंय. पण तो विखुरला होता, तो या महाराष्ट्र राज्य वीज मंडळ संघटना संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकत्र आलाय. आपल्यासारखे पत्रकार, आपल्यासारखे सर्व सामान्य मीडिया, लोकशाहीचा चौथा स्तंभ हा सर्व राज्यभरातील विविध सामाजिक लोक आहेत ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत आणि हा आमचा लढा 5 मार्च पासून अतिशय तीव्र होणार आहे. यामध्ये सर्वांनी सामील व्हावं ही नम्र विनंती.
5 मार्च पासून याची तीव्रता वाढणार आहे. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.